भरपूर जण तिथं.
तिकडे गेल्यावर काय खायचं? आईस्क्रीम आईस्क्रीम दे.
छे, कोण आहे रे दोन नंबर आहे?
ते गाणे सगळ्यात मोठी झोप येत नाही का म्हणतो ते गाणं पाहत राहतं माणसाचं. आणि तू आता गाणं पाहत
कुठनं?
आलो. गवारी नानाच्या घरापाशी लागलं की कळालं उसाला आलं गाडीवाला इथंच साईडला राहतो. तेवढं अंतर.
अयो.
गाणे बंद केले की त्यांनी गाणे बंद केले नाही दोघं मोबाईल पाहत होते.
त्यांची चार्जिंग झाली ना फोन आता.
काय रे बाबा असं हा इंडू काय बाळा.
गेले. पकडले काय मॅटर होत.
डीपी फेकली बुवा मी.
गोळ्या फेक, गोळ्या तुझ्या इकडं दे.
गोळ्यांसकट फेकली, गोळ्यांसकट.
यांनी बांधकाम केलं.
संपला विषय.
गेला.
संपला विषय.
पण आजच्या
धर माझ्याकडनं फायच्या एमो घे.
दे मला एम फोर उचलली मी, गोळ्याच नाहीत माझ्याकडे.
यांना ऐकलं यांच्या बरोबर आहे ना उकरून अधिकारी.
डीपी.
किती नंबर आहे तुझा?
तुला किती लागेल तेवढं.
मी दीडशे गोळ्या टाकल्या तुला डीपीच्या.
माझा नंबर कुठे आहे, कुठे आहे तेच विचारतोय.
हे दे. हे काय इथं डीपी इथं हो इथं.
साईज सांग मला.
हे इथं इथं.
सहा
अरे हे काय हे काय इथं.
एवढं नाही, चोपन्न रुपये चालू आहे.
एवढा भाव स्टील होता.
ए, एक जण वरती आला, वरती इथं.
एवढा?
चोपन्न रुपये भाव चालू आहे, चोपन्न रुपये.
म्हणजे आम्ही आता एक दीड महिन्यापूर्वी वाच
निरा नॉक आहे तिथला, निरा नॉक आहे तिथला मारवारचा.
इलेक्शन नंतर पंचवीस तारखेला ऐकलं.
Watch out!
हा बरं.
थांब जरा, त्याला वाचवायला येईल. अरे इथं झोपलाय, इथं झोपलाय बघ, इथं झोपलाय.
हा येऊ दे, येऊ दे.
दगडाच्या मागे इथं.
हो जीप आली त्यांची जीप.
गाडी पण आली रे, गाडी पण आली. स्क्वॉड आला, स्क्वॉड नाही, स्क्वॉड आहे, स्क्वॉड आहे.
प्रत्येक गाडी
पन्नास साठ किलो, पन्नास साठ किलो.
थोडं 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 कसं ऍक्टिव्हा मध्ये गळाला वळाला असं काहीतरी पाच पन्नास किलो होत.
ए, मागणं आलं बघ, मागणं आलं, मागणं आलं रे.
मी गाडीतला पण एक नॉक केलाय.
टँकर मध्ये.
हा रिवाईव्ह द्या, रिवाईव्ह नाही द्यायला अजून त्याला. आहे तिथं दोघं तिघ आहेत पण.
लोक गाडी लोडिंग करते ना, टायरची हवा बिवा एकदम कमी करते, एकदम कमी. लोडिंगचं वजन बिजन झालं की फुल टायर करायची, वजन वाढत.
Recall me.
तेवढं वजन वाढलं नाही तेवढं माल कमी केला की
थांबा, गडबड करू नका रिकॉलसाठी.
टायर बरोबर परत नाही
आमचे कांद्यावाले सुद्धा तशी आहे गेली.
पण तरीच मारला कुठनं तरी.
माया तिथंच.
ए, एक नंबर कोण आहे मार्की तुझी इथं खाली घरात इनिमी आहे.
काय होतं, टायमाला वजन करतो.
मी इथं नॉक करून सोडले तिन्ही राव.
अजून एक स्क्वॉड आहे, स्क्वॉड आहे अजून.
गाडी आली वजन पट्टी जमती गाडी.
अरे हो, इथं एक नॉक केला होता मी.
गाडी बाहेर हवा भरून करायची, पट्टी तिथं राहायची.
दोन नंबर खाली आहे. ओय, दोन नंबर.
गाडी
दोन नंबर.
वजन फरक पडत
वजनात लगेच फरक पडतो.
अरे दहा आठ बारा टायर राहत ना ते मग.
माझा किल गेला राव.
टायर मध्ये काहीतरी वीस किलो तरी आता कुठं
नॉक केला मी.
माया तिथंच आहे दगडापाशी. मागं बॉम्ब पडलाय.
मायाने लक्ष दिलं नाही, मायाचं लक्षच नाही राव गेमवर.
काय लागायचं?
तो आला बघ बाहेर.
आम्ही गाडी भरून देतो काय?
दोन पाच हजाराचा काटा आहे नाही हो.
त्या घरात अजून एक जण आहे.
नाही हो.
फुल तेजीत. चार हजार पाच हजार
तो पुढं पुढं माया तिकडनं पळत येतोय बघ एक.
एक टन माल काढू त्या ड्रायव्हरला पाच हजार झाले.
मग काय आहे दिसायचे इंडियन बार.
आणि त्यातल्या त्यात अं, जर गाडी जर समजा झारखंड तिकडे जर गेली समजा केरळ फिरळ तिकडे
मागं असेल मागं.
इथून आपण जेवढं पट्टीला वजन टाकलं ना, त्यांना फक्त तिथं ते वजन द्यायचं.
नाही पण आपल्याकडनं पैसे तिकडे जास्त
आणि काय होतं, ज्यावेळेस आपल्याकडे गाडी भरत होतं ताडपत्रे रश्या बिश्या, वजन गोंजे बिंजे सगळे खाली काढून वजन करतो.
स्मोक करून करा.
आणि ज्यावेळेस गाडी लोड होती तिथं लगेच टाकलं. रशी, ताडपत्र, ताडपत्र ताडपत्र पन्नास पन्नास
किती जण आले तिथं?
ते डब्ल्यू.
Awesome.
First एडच राहील ना माझ्याकडं.
अरे पण ते सांगू
बारा
Please recall.
पद्या रस्त्यावर पळतोय, आत गेला बघ.
पाच रुपये.
इथं ना.
गेला आत तो तोपर्यंत.
लोकांना हे करायला भाव ठरायला भाव मग करायला त्यांना दहा रुपये तरी परवडत की ना.
हा. अरे कॉल करा की.
ड्रायव्हरचे पैसे उतरून निम्मे निम्मे राहिला ड्रायव्हर कोण दहा नाही वीस नाही.
I'm recalling a teammate.
नेलं दोन किल माझे.
स्कोप बीप नाही, त्यामुळे मी नाही मारू शकत.
पण तुला एक सांगू का? मी तुला बांधकामाला नाही म्हणत, प्लास्टर साठी वाळू वापरतो.
हा.
पद्या इकडून आला पद्या एक जण. पुढचे नको, मागचे पाय.
तसं वाळू नाही सध्या.
हा, मग सुरू होईल.
रॉयल्टी कोणालाच माहित नाही. काही माणसं रॉयल्टी साठी पटत नाही.
आमच्याकडे तरी
हा, म्हणजे पकडा पण.
ए मार पद्या, पद्या खाली ये.
मारलं मी, नॉक केलं एक.
विजय, विजय इकडे, विजय इकडे, विजय इकडे, माझ्याकडे विजय.
पाच वर्ष दारू प्यायची नाही म्हणे आता.
अरे नॉक केलाय त्याला, इकडे ये.
थांब, थांब, थांब विजय तू.
हा.
या डोंगरा कोंबडी
Marked a location.
दिल्या हेल्थ किट आहे का एखादी?
नाही, मी आत्ताच उतरलो. माझ्याकडे कुठे हेल्थ किट? तुमच्या पुढंच तर आलोय मी इथं.
तुम्हाला सर्व रेट टाकेल दादा बांधकामाला बांधकाम मध्येच करू.
मला कोणतरी लय बेकार टाकत होता.
तिच्या हेल्थ किट आहे का एखादी? संपला गेम, इथंच संपला आपला.
सतरा अठरा वीस मध्ये डंपर भाव वाळूचा.
अरे इथले मागचे लुटा ना इथले. इथं दोघ जण मारले त्यांना.
तीन सव्वा तीन ब्रास.
तीन सव्वा तीन डंपर मॅटर.
होय, ते enemy इथं.
वाला आहे का नॉर्मल वरतून ती कॅप नव्हती का अशी त्या याच्या पुढे गाडी ते चार बसत नाही. दुसरी दिवशी चौकडी गप्पा आहे ना, गाडी पेटी ते नाही बसत. साडेतीन पावणे चार असं.
टच कुठून सांगितलं?
हा?
Touch dust.
दिलं एनिमी बरं का इथं.
कंप्लीट डॉक्युमेंट
बोलले होते मेटल त्यांनी रेट विचारताना.
नेड करा, नेड करा, डॅमेज.
केला एकच होता.
दोन ब्रास तेरा ब्रास.
कुठे आहे रे तो? कुठं उभा आहे?
हे का इथं कंपाऊंडची इथं.
त्या कंपाऊंड पाशी उभा आहे आतमध्ये.
पाणी जादा मारायचं त्याला, काय नाही, पाणी जादा.
ते होतं बाई, वाळून थोडं सिमेंट कमी लागत त्याला, थोडं सिमेंट जास्त लागत बरोबर.
ए, एक त्या घरात आलाय. पत्या पत्या बाहेर नको तोंड काढू, इथं आलाय.
पाणी जादा फुल मारायचं पाणी.
सात रोडला एक लोकेशन सिमेंटचं.
सिमेंट तिथं उतरतो.
थोडी इकडे का कसं?
दोन्ही नाही, तुम्हाला पन्नास रुपये पन्नास.
पन्नास हो, कुठं पडलं साडेतीनशे गुणी.
मी काय सांगतो तुम्हाला स्लॅब बांधकाम गाडी पूर्ण कामाचं बजेट काढायचं, सिमेंट बनायचं.
काय लय घाण सापडलो राव.
थोडं थोडं एक कडे वन आमचं ते दगड होतं, सेट होतं.
मी एकटाच राहिलोय.
सिमेंट सेट होते.
तुम्ही जर.